नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य, लक्ष्मी, आरोग्य प्राप्त होते. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुलिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे व ब्राह्मण ज्योतिष यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानाधिकाने संतोषी होऊन मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्ये पुरुषाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. व धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. प्रतिवर्षी विष्णू नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाने 54व्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घडी आणि 3 अक्षरे मोजून घेईल. 4 युगे 1000 वेळा उगवून घेईल, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र. स्वयंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी. एका महायुगाची वर्षे 43 लक्ष.
आज आपण गुढीपाडवाच्या निमित्ताने गणेश मंदिर डोंबिवली येथे पूजन केला, देवाच्या नतमस्तक झालो आणि आपली यात्राची सुरुवात इथल्यापासून होणार आहे. हे आपल्या संस्कृतीला जतन करण्यासाठी एक खूप चांगला पाऊल आहे, जे गणेश मंदिर संस्थान दरवर्षी करतो आहे आणि खूप अभिमानाने आयुक्त म्हणून मी याच्यामध्ये सामील झालेली आहे.